नांदुरा रेल्वे गेटजवळील खड्डे बुजवावे. शहरातील जळगाव जामोद रोडवरील रेल्वे गेटजवळ रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामध्ये पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहतुकीस गंभीर अडथळे निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर 29 जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नांदुरा शाखेने नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात शहरातील जळगाव जामोद रोडवरील रेल्वे गेटजवळ रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. या ठिकाणी दररोज शेकडो दुचाकी, चारचाकी व मोठ्या मालवाहतूक वाहनांची ये-जा असते. खड्ड्यांमध्ये अडकून दुचाकीस्वार पडतात. मोठ्या वाहनांचा तासनतास खोळंबा होतो. त्यामुळे रेल्वे गेट परिसरात मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम निर्माण होतो. यामुळे अनेकदा वाहन चालकांमध्ये वादविवाद, धक्काबुक्कीचे प्रसंगही उद्भवतात. याकरता हे खड्डे तातडीने बुजवण्यात यावेत, अन्यथा मनसे आपल्या खास शैलीत मनसे स्टाईलने आंदोलन करेल, असे नमूद आहे. या निवेदन देतेवेळी तालुकाध्यक्ष भागवत उगले, शहराध्यक्ष सागर जगदाळे, उपशहराध्यक्ष निकेतन वाघमारे, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष बळीराम गिरे, विभाग प्रमुख दुर्गेश बारगजे, रामभाऊ राखोडे, अमोल करुटले विभाग प्रमुख हे पदाधिकारी उपस्थित होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
Gate आहे ना आपलं रेल्वे गेट, तिथे एवढे खड्डे पडले, जवळपास दोन दोन, दीड ते दोन दोन, 2 फुटापेक्षा जास्त. या गेट त्याच्या येण्याजाण्याला खूप त्रास आहे. वाहनाचा धडाधड अपघात, टू व्हीलर घेऊन गाड्या त्यातून पडतात ती. काल परवा तिथं वाद बी झाले, भांडणं बी झाले, त्या खड्डे कोणाच्या अंगावर गाडी पडली त्यामुळे. आणि हे सारखं सारखं मागच्या वर्षी बी आम्ही या प्रकारचं निवेदन दिलं. आपण तिथं काही प्रमाणात गिट्टी काहीतरी टाकला आणि तात्पुरतं ती व्यवस्था केली. त्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पण हा प्रॉब्लेम तात्पुरता सॉल्व्ह न करता कायमस्वरूपी इथून तोडगा कसा निघेल? कारण की आम्ही रेल्वे त्यांनी सांगितलं बा हे आपलं नगर परिषद हँडओव्हर काय, हे अजून इथे इथून समोरचा हा नगर परिषदच्या अंतर्गत येतो, आपल्या अंतर्गत. तर त्यामुळे आमचं म्हणणं हे आहे ना की आपण लवकरात लवकर इथे 8 दिवसाच्या आतमध्ये तो खड्डे बुजून तिथं योग्य कारवाई करण्यात यावी, जेणेकरून तो रस्ता चांगला होईल आणि लोकांना त्रास, कारण की शेकडो गाड्या वाहनाच्या रस्त्याने तुम्ही पाहिला
काल दोन महिला पडल्या, काल दोन महिला पडल्या.
तुम्ही त्या रोडला जाता का कधी? नाही. जे त्या रोडला जातात प्रत्येक जण आता जर जाणार रोड बाईक घेऊन जाऊ तो पैदल जाऊ, त्याला एवढा त्रास आहे तो समजू शकते. तुम्ही रेल्वे गेटच्या लागून इकडल्या साईड, इकडल्या साईड. हा, समोर.
कच्ची पेट्रोल पंपाला लागून.
कच्ची पेट्रोल पंपाला लागून. तर हे लवकरात लवकर करण्यात यावं, अन्यथा आम्ही आता 8 दिवसाची मुदत टाकली आहे. 8 ते 10 दिवसात आपलं काम न झाल्यास आम्ही मनसे ट्रेनने आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची, आपल्या नगरपालिकेची राहील.
नाही, चुकापट्टी करू नका, तिथं मुरुम वगैरे काही टाकू नका. त्याला तुम्ही जास्त मुरुम टाकून देताल, मग झालं, आता क्लिअर करू.
या.